लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सिडको परिसरात मोटारसायकल चोरीचे सत्र अद्यापही सुरूच असून वेगवेगळ्या भागातून चार मोटारसायकली वाहन चोरट्यांनी चोरून नेल्या आहे. त्यातील दोन दुचाकी एकाच सोसायटीच्या पार्किंगमधून पळवण्यात आल्या आहेत. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात दुचाकी चोरीच्या वेगवेगळ्या नोंदी करण्यात आलेल्या आहेत. पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार वृंदावन नगर येथील किरण जयवंत जोशी यांनी फिर्याद दाखल केलेली आहे. जोशी यांच्यासह त्यांच्या शेजारच्यांची अशा दोन मोटरसायकली सोसायटीच्या पार्किंगमध्ये लावलेल्या असताना चोरट्यांनी त्या पळवून नेलेल्या आहे. ही घटना गेल्या शनिवारी म्हणजे सहा तारखेला घडलेली असून दुसरी घटना उत्तमनगर भागात घडलेली आहे. विशाल अरुण कानडे यांनी तक्रार दाखल केली आहे. कानडे यांची ॲव्हेंजर मोटरसायकल एकवीस डिसेंबर रोजी त्यांच्या घरासमोर पार्क केलेली असताना चोरट्यानं ती चोरून नेली आहे. तर तिसरी घटना केवल पार्क भागात घडलेली असून स्वप्नील बाळू कापडणीस यांची दुचाकी गेल्या शुक्रवारी पाच तारखेला त्यांच्या सोसायटीच्या पार्किंगमध्ये लावलेली असताना चोरट्यानं ती पळवून नेलेली आहे. या तीनही गुन्ह्यांबाबत अंबड पोलीस ठाण्यात वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आलेले असून पोलीस आता पुढील शोध घेत आहे. तर या वाहन चोरट्यांचा सुळसुळाट तातडीनं थांबवावा अशी मागणी वाहन चालकांमधून केली जाते. तुषार ढेपले, nashik news, Nashik.